प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात राबवण्यात येत असलेल्या एक स्टेशन एक उत्पादन या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर कोल्हापुरी चप्पल व गूळ या दोन उत्पादनाचे स्टॉल लावण्यात आले. या स्टॉलचे उद्घाटन आज वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर Koyna express, Haripriya express, Maharashtra express, Dhanbad express, Mahalakshmi express, Sahyadri express व इतर पॅसेंजर रेल्वेने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना या स्टॉलचा लाभ होईल असा विश्वास यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. सप्टेंबर 2024 या महिन्यासाठी कोल्हापूर रेल्वे स्थानकावर जिल्ह्यातील तुळशी स्वयंसहाय्य समूह शिरोली दुमाला तालुका करवीर व कोल्हापुरी चप्पल क्लस्टर कंपनी या दोन स्टॉलची उभारणी करण्यात आल्याचे सुषमा देसाई यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उमेद अभियानाच्या जिल्हा समन्वयक वनिता डोंगरे, आरती पवार तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.